हिरवी साडी, हिरवी साडी, हिरवी साडी टोक पदराची, टोक पदराची, टोक पदराची. शोभे ग माझ्या, शोभे ग माझ्या नाकात नथ मोत्याची, शोभे ग माझ्या नाकात नथ मोत्याची. माझं लगीन झालं या औंदा, सासू सासऱ्याचा दुधाचा धंदा. माझं लगीन झालं या औंदा, सासू सासऱ्याचा दुधाचा धंदा. हौस केली, हौस केली लाख मोलाची, लाख मोलाची, लाख मोलाची. शोभे ग माझ्या नाकात नथ मोत्याची. मंडळी, रामकृष्ण हरी. आज आपण या गवळणीचे नोटेशन पाहणार आहोत काळी 2मध्ये. याच्यामध्ये सा रे ग म प ध ध प म ग रे सा नी. जे नी कोमल आहे, रे कोमल आहे, ग कोमल आहे, ध कोमल आहे. पाहूया नोटेशन.
हिरवी साडी टोक पदराची, सा ग प प प प ध प म म म म प म ग ग ग ग ग म प म ग रे सा.
आणि द्रुपदाची ओळ
सा सा रे सा नी ग ग ग रे म ग रे सा सा. शोभे ग माझ्या नाकात नथ मोत्याची, सा सा रे सा नी नाकात ग ग ग रे म ग नाकात नथ नथ रे म ग नथ मोत्याची रे म ग रे सा सा.
अंतरा पहा, एकाच ओळीचं नोटेशन आहे.
माझं लगीन झालं या औंदा, प प प प म म ग रे रे ग रे सा. सासू सासू सासऱ्याचा दुधाचा धंदा, प प म म ग रे रे ग रे सा, प प म म ग रे रे ग रे सा.
आता पुढची जी ओळ आहे अंतराची, ते अस्थायीच्या पहिल्या ओळीप्रमाणे घ्यायचं आहे.
हौस केली साग प प हौस केली लाख मोलाची, लाख मोलाची, लाख मोलाची.
सा ग प प प प ध प म म म म प म ग ग ग ग ग म ग ग ग म प म ग रे सा. सा सा रे सा नी ग ग ग रे म ग रे सा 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 रे सा नी ग ग ग रे म ग रे सा सा.
तर एवढंच नोटेशन आहे. पुढचे जे दोन अंतर आहेत याच दोन ओळी दोन पहिल्या पहिल्या अंतराप्रमाणे म्हणायचे आहेत. अतिशय सुंदर चाल आहे ह्या गवळणीची, जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.